नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे gavhache ladu. यासाठी 3 कप गव्हाचे पीठ, 1 चमचा रवा आणि 3 मोठे चमचे तूप घेऊन असे घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. आता ह्या कणकीचे आपण असे मुटके करून घेणार आहोत. आता हे आपण gavhache ladu करत आहोत आणि हे लाडू खूपच पौष्टिक असतात. तर बघा, यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे जे गव्हाचे मुटके आहेत ते आपण तळून घेणार आहोत. आता हे जे गव्हाचे मुटके आपण तळून घेत असताना गॅस हा मंद ते मीडियम गॅसच असावा. मोठ्या गॅसवर हे तळायचे नाहीत. अगदी खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचं, नाही तर आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. आता याचे तुकडे करून घ्यायचे आणि ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. त्याचा आपल्याला असा बारीकसर असा चुरमा मिळेल. आता हा जो चुरमा आहे हा साईडला ठेवायचा. आता यासाठी आपण एक गुळाचा पाक करून घेणार आहोत. यासाठी 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ वितळला की यामध्ये हा गव्हाचा चुरमा टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या मिक्स करत असताना आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस हा लगेच गूळ वितळला की बंद करायचा, नाहीतर मग लाडू कडक होण्याची शक्यता असते. तर यामध्ये आपण आता वेलची पावडर, जायफळ पावडर घालायची आणि स्वादासाठी आपण थोडीशी खसखस ही भाजून घातलेली आहे. तर बघा, इकडे आता हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याचे आपण आता लाडू वळून घ्यायचे. हे लाडू पचण्यासाठी खूपच हलके असतात आणि स्वादिष्टही असतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. मुलांनाही आवडतील असे असतात आणि हे लाडू आपण मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो. तर बघा, हे लाडू असे पटपट वळूनही तयार होतात. असे दाणेदार आणि मऊसूत लाडू तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला खात्री आहे तुम्हालाही हे लाडू नक्कीच आवडतील. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, अशाच पारंपरिक पद्धतीचे किंवा स्वादिष्ट रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर मला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.